नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचे स्वागत आहे. मी पवार पल्लवी महिपती, गाव शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. हे माझे वडील महिपती नारायण पवार. आम्ही हा आल्याचा प्लॉट एक पंधरा पंधरा गुंठमध्ये केलेला आहे. तर हा प्लॉट करा आले लावण्याआधी आम्ही होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलचे जरा व्हिडिओ बघितले होते. उपायाचे आशिष घारगे, आणखीन काही चांगले ज्यांनी चांगलं उत्पन्न मिळवलं आल्या आल्यामधून, अशा खूप जणांचे आम्ही जरा व्हिडिओ पाहिले होते. त्यांच्याकडून जरा प्रेरणा मिळाली आम्हाला की आले उत्पादन एक चांगलं नफा देणारं उत्पादन आहे. त्यामुळे नंतर आम्ही आले लावण्याचा निर्णय घेतला.
त्याच्यामध्ये आम्ही पुन्हा हे बियाणं औरंगाबाद औरंगाबाद जातीचं बियाणं आम्ही आणलं. त्याच्यानंतर त्याला एक दीड महिना आम्ही भट्टी लावली. भट्टी लावल्यानंतर परत बीज प्रक्रिया करू पर प्र प्रक्रिया करून त्याच्यामध्ये आम्ही परत नंतर हे साडेचार फुटाचे बेड केले. सोळा एम एमची लॅटर टाकून, इनलाईनची लॅटर टाकून त्याच्यामध्ये आम्ही त्या बेडला हे लागण केली. त्याच्यानंतर दीड महिन्यानंतर बा बाळ ब पहिली ब भरणी केली, पहिली भरणी केली.
विदर्भ ॲग्रो सोल्युशन्स वर्धा सादर करीत आहे एक दमदार नगदी पीक, एकरी लाखोंच्या उत्पन्नाचा हमखास भरोसा. स्वप्नपूर्ती लसूण लागवड रब्बी दोन हजार वीस. आत्ताच संपर्क करा सत्तर आठशे पस्तीस शून्य एकोणीस पंच्याण्णव.
त्याच्यानंतर परत पुढे परत त्याच्या जे वरचे वर क करप्याचे वगैरे जे काय डोस हे जे औषधाचे फवारणी
करप्यासाठी जे नेटिव्ह वगैरे लागते, जास्तीत जास्त नेटिव्ह मारल्यानंतर करपा कंट्रोलमध्ये येतो तसा. मग जास्तीत जास्त नेटिव्हचा हात वगैरे घेऊन करपा बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये होत होता. आणि आता जसं की तुम्ही प्लॉट बघताय, करपा अजिबात नाही आहेच प्लॉटवरती आणि खालून पण.
सडीचं वगैरे प्रमाण कमी आहे. त्याच्यामध्ये ट्रायकोटर्मा वगैरे आम्ही वरचेवर सतत असं सोडत गेलो, जेणेकरून जास्त फोकस आम्ही का केला का केला की जे बऱ्यापैकी गावातले देखील झालं तर लोकांचे जवळजवळ एक साठ ते सत्तर टक्के लोकांचे आत्ता सध्या जास्त अतिवृष्टीमुळं प्लॉट गेलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपला प्लॉट देखील झाला तरी बाबांनो कसा बचाव करता येईल ह्या दृष्टीनं आम्ही प्राथमिक स्टेजलाच पहिल्यापासून त्याचा आम्ही थोडीशी काळजी घेतली. मग त्याच्यामध्ये ट्रायकोटर्मा, स्लरी वगैरे असं बऱ्यापैकी जे कुजव्यासाठी आपणाला जास्त करून ह्याला जे आल्याला जो प्रादुर्भाव होत असतोय तो म्हणजे स सडीचा म्हणजे कुजव्याचा. मग हा ह्याच्यामध्येच आपला प्लॉट बचला पाहिजे ह्या दृष्टीनं आम्ही बऱ्यापैकी पहिल्यापासूनच त्याला अलर्ट होतो आणि त्या दृष्टीनं आम्ही अलर्ट असल्यामुळं प्लॉट अगदी निकोप राहिला शेवटपर्यंत आमचा चांगला आहे.
आमचे मित्र, आमचे शिवणी गावचे जगन्नाथ बाबुराव पवार हे आल्याचे तसे बऱ्यापैकी अनुभवी शेतकरी आहेत, जुने शेतकरी आहेत. मग त्यांचा देखील मला वेळच्या वेळ असं व्हायचं थोडं मार्गदर्शन मिळत गेलं, आ कुठल्या वेळेला काय केलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, त्यांचासुद्धा मला भरपूर ह्या प्लॉटमध्ये तसं मार्गदर्शन झालेलं आहे.
सहयोग
त्याच्यामध्ये परत नंतर आम्ही हा तसा सत्तावीस मेचा प्लॉट आहे, आज पाच महिने झालेत, दीडशे दिवस याला पूर्ण होते आज ला म्हणजे जे आता स्थिती प्लॉटची दिसते ह्याला आज दीडशे दिवस पूर्ण झालेले आहेत. प्लॉट अतिशय चांगला आहे, फुटवा भरपूर आहे. ह्या प्लॉटला बियाणापासून जर द खर्चाचं जर हे केलं तर त्याच्यामध्ये बियाणं, ठिबक, शेणखत, मशागत आणि आज अखेरचा औषधाचा खर्च असा जर टोटली जरी खर्च जर आपण बेरजेत धरला तर सर्वसाधारण एक आपण साठ एक हजार रुपये आतापर्यंत आपण खर्च आलेला आहे.
यामध्ये नंतर आता खालून शेणखत वगैरे दोन टोला शेणखत टाकलेलं आहे याला. आणि जरी आता पुढे शेतकऱ्यांनी प्लॉट करायचं म्हटलं दुसऱ्या शेतकऱ्यांनी, तर त्यांना करायचं असेल आल्याचं वगैरे प्लॉट, तर त्यांनी एकदम जास्त न करता थोडा अनुभवासाठी थोडा एक पंधरा वीस गुंठ करावा. आधी त्यांनी अनुभव घ्यावा आणि करण्याआधी पण कसं पूर्ण टेक्निक न करावा, त्याच्या आधी पूर्ण माहिती घ्यावी की कसं कोणत्या पद्धतीने केला पाहिजे. आधी पूर्ण टेक्निकली माहिती घेऊन नंतर पूर्ण ह्याच्यामध्ये करताना उतरलं पाहिजे.
याच्यामध्ये पूर्ण आपली मानसिकता अगदी सकारात्मक असली पाहिजे पिकाकडे पाहण्याची सुद्धा त्याच्यामध्ये, आणि त्याचबरोबर आपली कष्ट करण्याची देखील झालं तरी ती आपली तयारी असली पाहिजे की जेणेकरून असं हे असं बी नाही की बांधावर बसून साईडला असं बाबा ह्या पद्धतीचं पीक येतं आहे तसं बी नाही आहे. तेवढं बी अगदी बाबा अगदी ना हे जर पीक नव्हे तेवढं सेन्सिटिव्हसुद्धा हे पीक आहे. तर त्याच्यामध्ये अभ्यास आणि अभ्यासाबरोबर त्याच्या त्याला जोड आपल्या कष्टाची सुद्धा की जेणेकरून बाबा जे करायचं आहे ते आपणाला वेळेत ते करता आलं पाहिजे, ते पूर्ण त्या वेळेत झालंही पाहिजे. अशा बी काही ठराविक ह्याच्या बाबी आहेत की त्या वेळेमध्ये होणं गरजेचं असते.
आणि जरा ह्या क्षेत्रामध्ये शेत शेती या क्षेत्रामध्ये जरा यु युवा पिढीने जरा लक्ष घातलं तर निश्चितच चांगली शेती, प्रत्येक शेतकरी हा चांगली शेती करू शकेल. प्रत्येकाला चांगलेच रिझल्ट मिळतील, उत्पन्न वगैरे चांगलं मिळेल.
भरघोस उत्पन्न
कारण त्यांच्या पूर्व जुन्या शेतकऱ्यांचं कसं आहे की त्यांचे पहिले विचार पहिले विचार न्यू टेक्निक जर यु नवीन जरा ह्या युवा पिढीने जर त्यांना न्यू टेक्निकने कशी शेती करायची, काय करायचं, कोणती औषधं फवारायची, हे करायचं ते सांगितलं तर निश्चितच चांगलं उत्पादन मिळू शकतील प्रत्येक शेतकरी.
यूट्यूबमधनं आता तसं माध्यम झालं, यूट्यूबचं माध्यम झालं आहे. पहिलं एवढा लोकांना हे होत नव्हतं. आज जरी तुम्हाला जरी कुठला जरी रोग आला आहे, काय झालं तर तुम्ही त्याचा व्हिडिओ जरी लावमध्ये जरी समजा एका दाखवला पुढं आणि बाबा याला कुठलं औषध फवारू तरी देखील आता तुम्हाला जाग्यावरती की बाबा हे औषध फवारा, हे रोग आहे, म्हणजे असं काय नाही की, की तुम्ही सगळा अभ्यास केला पाहिजे मगच तुम्हाला औषधाचं म्हणजे पहिलं वेगळं होतं. आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्या सगळं अगदी यूट्यूबमुळं वगैरे म्हणजे इतर माध्यमं बरीच झालेली आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अशी घरबसल्या माहिती मिळत असते आणि त्यानुसार जर त्या आपण जरी औषध फवारण्या वगैरे जरी केल्या तरी देखील झालं तरी आपण बऱ्यापैकी सक्सेस त्याच्यामध्ये होऊ शकतो. प्लॉट हा अतिशय सुंदर आहे. अखेरच्या टप्प्यापर्यंत देखील झालं तरी आपण प्लॉट चांगला ठेवलेला आहे आणि जरी स बियाणाला जरी प्लॉट हा गेला तरी देखील झालं तरी चांगले पैसे होतील, अगदी आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
दर पण चांगला लागला.
याच्यामध्ये आम्हाला काय आम्ही पहिल्यांदाच लावलेलं आहे, परंतु जाणकारी जे आमचे अभ्यासक जे मित्रमंडळी वगैरे येतात त्यांचा अनुभव असा आहे की कमीत कमी एक सातशे ते आठशे किलो पर गुंठा उत्पन्न निघेल असा त्यांचा आज अंदाज आहे. आणि त्यावेळेला आपण ज्यावेळेला विक्रीला काढू तेव्हाचं असणारं मार्केट बाजारपेठेनुसार काय जे मिळेल ते भाव अगदी निश्चितच चांगल्या पद्धतीनं त्या असणाऱ्या दराच्या ह्यानं नुसार जरी विचार केला तरी चांगल्या पद्धतीनं पैसे होतील हा आम्हाला विश्वास आहे.